आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंटचे वय इतके होणार, हायकोर्टाने दिला हा आदेश. जाणून घ्या सर्व सर्व माहिती. 3 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil tamboli sir classes चॅनलला मार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. झारखंड उच्च न्यायालयाने एका ऐतिहासिक निर्णयात राज्यातील सरकारी रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या निवृत्तीचे वय 65 वर्षे केले आहे. आता या पशुवैद्यकीय डॉक्टरांची निवृत्तीचे वय ॲलोपॅथी डॉक्टरांच्या बरोबरीचे असेल, जे सध्या 60 वर्ष आहे. पशुसंवर्धन विभागाचे पशुवैद्यकीय डॉक्टर डॉक्टर रतनकुमार दुबे आणि अन्य पाच डॉक्टरांच्या याचिकावर सुनावणी घेत उच्च न्यायालयाने हा आदेश दिला. पशुवैद्यकीय डॉक्टरांना समान लाभ मिळेल. केंद्र सरकारच्या नियमानुसार राज्य सरकारला सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्या लागतील, असे झारखंड उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात स्पष्ट केले. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी विहित केलेले तेच फायदे झारखंड सरकारी कर्मचाऱ्यांनाही दिले जातील. न्यायालयाने विशेषतः पशुवैद्यकीय डॉक्टर आणि ॲलोपॅथिक डॉक्टरांना समान सेवालाभ देण्याबाबत बोलले. यावरून आता झारखंडच्या पशुवैद्यकीय डॉक्टरांना DACP, Dynamic Assured Career Progression आणि सेवानिवृत्तीचे वय 65 वर्षाची सुविधा मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. 16 आठवड्यात नियम लागू करण्याच्या राज्य सरकारच्या सूचना. उच्च न्यायालयाने झारखंड सरकारला या आदेशाचे पालन करण्यासाठी योग्य नियम आणि तरतूद तयार करण्याचे आदेश दिले. या आदेशाचे प्रभावीपणे पालन व्हावे यासाठी न्यायालयाने राज्य सरकारला 16 आठवड्याची मुदत दिली आहे. या निर्णयामुळे पशुवैद्यकीय डॉक्टरांना मोठा दिलासा तर आहेच, शिवाय राज्य सरकारही आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने सेवालाभ देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे दिसून येते. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.